हितनं बघायला लागले. बोला बोलणे बोले जागे बाहेर आत निजेले, कैसे घरात घरकुल केले, मेनो अंधार ना उजडले गा. बाहेरनं बी जाग राहावा, आतनं बी जाग राहावा आणि भारुडाचा आनंद घ्या. महाराज इथं म्हणतात, अरे मूळ नाही शेंडा, काय म्हणावे या गुंडा, शास्त्र भांडती खंड विखंडा, आणि पाण्याने विस्तव पेटला अरे भाई, कोणाशी सांगावे काही. अरे शून्य होते तिथे झाले एक. नुसतं ओरडून मारेन तुला. शून्य होते तिथे झाले एक, आणि एक पाहता दोन झाले, अलक्ष लक्ष देख. अरे पुरुष नाही स्त्री नाही, नाही काही आकार. हा, काहीच नव्हतं का? आणि तो आता आलाय, माझ्या आईस लय घट होतं म्हणतो, मग माझी डिही वाढली म्हणतो.
जाऊ दे, सोडून दे मरता काय ते.
हा, तीनदा सांगतोय आणि आता म्हणतो सोडून दे मला. आणि माझ्या डिहीवर असं तर गळत नाही म्हणतो. आणि शड्डू कुठं मारावं पैलवानानं सांगा बरं मला. पैलवान शड्डू कुठं मारावं भारत मला?
शड्डू मारलाच नाही रे.
हा, हे असं करतो लगा. पैलवान आता गाव पैलवानाचं आहे, पैलवानाला माहित आहे शड्डू कुठं मारायचा. हे असा मागं मारतो शड्डू. अशा तुला भेट असतो समोरचा पैलवान. हा, अशा तुला समोरचा पैलवान भेट नसतो रामभाऊ. तिथं कुस्ती फळात गेलाय नाही, बोकांनी बसले उठत नाही लवकर. इथं माझ्या पुढे येऊन शड्डू मारायला लागलाय. अरे पुरुष नाही स्त्री नाही, नाही काही आकार, आणि पाहता पाहणे बुडून गेले ते ते कैसा हो निराकार. घरोघरी ब्रह्मज्ञान कोण तया पुसे, आणि एका जनार्दनी त्या भगवंताचे नाम गातसे. रामभाऊ, लेकराला जर लढायला, लेकराला जर समजावायचं म्हणलं तर कुणी त्याला खेळणं देतं हातात, कुणी खाऊ देतं, लेकराला गप्र बाळा गप्र बाळा मग बसवतं, आहे का नाही? लहानपणी कसं असतं हो, झारं झारं उळं कुरळं कुरळं केस बघून बारक्या लहान लेकराला उचलतं पटकन माणूस, उचलून पटकन पप्पी घेतं, आहे का नाही? लहानपणी. पुन्हा म्हातारा झाल्यावर कोण म्हणतं का आजोबा इकडे एक पप्पी द्या. तसं लहान वयात जी शिकतंय तीच कडेला जात असतं बरं का रामभाऊ. तसं लहान लेकराला समजावायचं म्हणलं त्याला खेळणं दे हातात, रडायला लागला असेल तर गप बसल पोरग, खायला काय तरी गप बसल. ही काय करतं माहिती का, रस्त्याकडेला घर आहे, रस्त्यावर घेऊन जातोय काकाला, तिकडली इष्टी आली का इष्टी थांबवतोय, ड्रायव्हर थांबा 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 म्हणतो. पोरग रडायला लागलं काकाला तसंच ड्रायव्हर उतरतोय खाली, म्हणतो महाराज कशा पाय थांबवलंय, कुठं जायचंय तुम्हाला?
कुठं जायला नाही लेकराला जरा पॉम्पॉम वाजव म्हणतो इष्टीवाल्याला, त्याचा रामभाऊ आहे. अरे शून्य होते तिथे झाले एक, एक पाहता दोन झाले, लक्ष लक्ष देख. पुरुष नाही स्त्री नाही नाही काही आकार, अन पाहता पाहणे बुडून गेले ते ते काहीचा हो निराकार. घरोघरी ब्रह्मज्ञान कोण तया पुसे, आणि एका जनार्दनी त्या भगवंताचे नाम गातसे. अरे नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. अरे नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. ही भरकटल्यालं पोर माझ्या जाळ्यामध्ये आलंय र, भरकटल्यालं पोर माझ्या जाळ्यामध्ये आलंय र.
महाराज कार्यक्रम ढिला पडायला लागला आहे.
माग म्हणल्याशिवाय आम्ही माग म्हणायचं तुम्ही बसायचं.
महाराज जरा कार्यक्रम ढिला पडायला लागला तरी जबरदस्त कार्यक्रम झाला पाहिजे.
हा हा चला.
समीर तांबळे यांच्याकडून पन्नास रुपये.
समीर तांबोळी यांच्याकडून मला आनंद वाटून एकावन्न रुपये दान आलेला आहे. परंतु कसं आहे, पुढल्यानं समोरच्यानं म्हणलं का मागं मागल्यानं म्हणाय पाहिजे का नाही? मागं ग बसल्यावर पुढल्यानं नाही नुसतं बोंबलून बी काय फायदा होत नाही.
चला चला.
अरे नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. आणि पाहुण्यात रामभाऊला तुमचा अपमान करत नाही, काळजी करू नका. एवढं तुम्ही घाबरून बसला.
भेट नसतो मी. हा तू वाघ लागलास काय?
अरे नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. हे भरकटल्यालं पोर माझ्या जाळ्यामध्ये आलंय, भरकटल्यालं पोर माझ्या जाळ्यामध्ये आलंय रे.
खरबुजल्याले पोर माझ्या जाळ्यामध्ये घावले रे, खरबुजल्याले पोर माझ्या जाळ्यामध्ये घावले रे,
अरे नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं झालंय रे. नाचू किती उड्या मारू किती, माझ्या मनासारखं माझ्या जाळ्यामध्ये आलंय रे.
भरकटल्याले पोर माझ्या जाळ्यामध्ये घावले रे, भरकटल्याले पोर माझ्या जाळ्यामध्ये घावले रे. हो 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 हो, उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनाजोगं झाले रे. आणि हे भरकटल्यालं पोरग माझ्या जाळ्यामध्ये गावले रे. मासं धरतोस काय तू?
नाही
हा, कुणाला भ्या घालायचं ती पण कळायला पाहिजे. तो मला भ्या घालायला लागला. हमारी बिल्ली हम पे म्याव.
अरे कुठे शालू कुठे वाकळ, शालू शेजारी ही वाकळ शोभेल का? आणि उसात जरी एरंड वाढीला त्या उसाची चव ह्या जळक्या एरंडाला येईल का? मावशी, शालूची किंमत शालूला आहे, वाकळ्याची किंमत वाकळाला आहे. उसात जरी एरंड वाढीला, एरंड कुठं? दंडाला. ऊस तोडायचा एक महिना अगोदर म्हणलं की एरंड तोडून बांधाला. काय कामाचं आहे ते सांगा. आणि महाराज उसाचं टिपरू एखादं सहा महिन्यानं कुठं तर कांड घ्या आणि एखादी चुई तोंडात घाला, गोडच लागणार. पण एरंडाची जात लय बेकार, लक्षात ठेवा. म्हणून मंडळी महाराज म्हणतात, महाराजांनी सांगितलं, अरे मूळ नाही शेंडा काय म्हणावे या गुंडा, आणि शास्त्र भांडती विखंडा. महाराज महाराज सांगतात की भारुड सोपे आहेत महाराज, म्हणायला सोपं वाटतंय, ऐकायला सोपं वाटतंय, पण अर्थ त्याचा फार अवघड आहे. अरे गावावरी एक बाबळ, खाली शेंडावर तिचे मुळ, खाली शेंडावर तिचे मुळ, गत आहे न्यारी, चालला तमाशा संता घरी निर्गुण पुरी. म्हणून पांडुरंग महाराज, अरे भारुडातला मी बादशाह, चालणार नाही तुझी गडबड घाय.
हो
कुणी बी यायचं दम द्यायचं नाही. अरे भारुडातला मी बादशाह, चालणार नाही तुझी गडबड घाय. मी जतचा भारुडकार, जतवरून आलो, गोट्या खेळा आलो रे, जत तालुक्याचा भारुडकार, मोडेल परंतु वाकणार ना. मी जतचा भारुडकार, मोडेल परंतु वाकणार ना.
मी जतचा भारुडकार मोडेल परंतु वाकणार नाही. मी जतचा भारुडकार मोडेल परंतु वाकणार नाही.
भारुडातला मी बादशाह, अरे चालणार नाही तुझी गडबड गा. मी जतचा भारुडकार, मोडेल परंतु वाकणार ना.
मी जतचा भारुडकार मोडेल परंतु वाकणार नाही. मी जतचा भारुडकार मोडेल परंतु वाकणार नाही.
ओहो, अरे फुलाआधी गुंपिला तुरा, याचा अर्थ करी रे चातुरा. आणि कोण सद्गुरु घरचा पुतळा असेल बळवंत अर्थ विचारी, चालिला तमाशा संता घरी निर्गुण पुरी. मावशी, ह्याचं लय अवघड गाणं आहे. आता काय म्हणतो, कुणाचं बी बारकं पोरग दिसलं तर कोण बी घेते त्याला उचलून आणि दे रे बाळा एक मला पप्पी दे म्हणते ते म्हणतोय. आणि म्हातारा झाल्यावर त्या म्हाताऱ्याला कोण म्हणतोय का, दे दे रे आजोबा मला एक पप्पी दे.
मावशी ते म्हातार होतं म्हणताना हे गाबडं जन्माला आलं होतं. ते पोरग जन्माला आलं म्हातार होतं म्हणताना, म्हातार नसतं तर ते पोरग जन्माला आलं नसतं. म्हणून म्हाताऱ्याला कमी समजून जमत नाही. हे जे लय बेकार, ह्याची परिस्थिती बेकार झाली, बायको गेली रुसून. उगं मला सांगायला नको, पै पाहुण्याचं गाव आहे. बायको गेली रुसून कशामुळं? ही रात्री उशिरा येतोय, बायकोला कळालं नाही नवरा कोणता कार्यक्रम करतोय, नवरा भारुडाचा कार्यक्रम करतोय, मग रात्री बे बेरात्री येणारच. बायकोला पटलं नाही, म्हणली रात्री अपरात्री कुठं जाताय तुम्ही? बायकोच्या मनामध्ये संशय आला मावशी. हा, बायकोच्या मनामध्ये संशय आला. बायकोने काय केलं, पिशवी भरली आणि निघून गेली. कुठं? घरला निघून गेली माहेरला बायको. आणि परिस्थिती पोरग इथं घरात ठेवून गेली, पोराला ठेवून गेली, बायको गेली माहेरला. मावशी सकाळी गेली बायको, बायकोला मय आली. मी म्हणली सकाळी गेले निघून, बिन सांगता निघून गेले, नवरा आला असेल म्हणली भारुडातनं कार्यक्रम करून आलाय का तरी बघावं म्हणून विचारावं म्हणून तिनेच फोन केला हो. त्यानं विचारलं बंड्याला, बंड्या मम्मी कुठं आहे? बंड्या म्हणला मम्मी गेली म्हणला, बसा आता बोंबलत म्हणला. आणि हिनं मम्मीने विचारलं हो, म्हणाला फोन लावला, फोन लागला ना, ती म्हणली कारभारी कुठं आहे? तो म्हणला आहे की घरात, मिक्सर लावा बघू म्हणली. लई हुशार हो बायका येतात. बायको म्हणली मिक्सर लावा, घरात आहे तर मिक्सर लावा. त्या गाड्यानं बटन दाबलं खर्र, बायकोला पटलं नवरा माझा घरातच आहे आणि मी उगाच संशय घेते म्हणली. परत एका तासाने बायकोन फोन लावला, कारभारी कुठे आहे? तो म्हणला घरात आहे, बघू मिक्सर चालू करा. खर्र करून याने मिक्सर चालू केला, मिक्सरचा आवाज आला. एक दिवस राहिली बायको गबाळ घेऊन माहे माघारी आली.